Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कधी कधी निसर्ग एखाद्या देशाला मोठी संधी देतो, तसंच काहीसं पाकिस्तान सोबत घडलंय. अटक जिल्ह्याजवळ सिंधू नदीच्या परिसरात तब्बल 28 लाख तोळे सोनं सापडल्याची बातमी सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते. या सोन्याची किंमत जवळपास 80 अब्ज पाकिस्तानी रुपये असल्याचं सांगितलं जातंय. ही फक्त एक बातमी नाही, तर पाकिस्तानच्या भविष्याला नवी दिशा देणारी घटना असू शकते. आर्थिक संकटात अडकलेल्या पाकिस्तानसाठी ही बातमी म्हणजे संकटात सापडलेल्या लोकांना मोठा दिलासा ठरू शकतो. पण या सोन्याचा शोध किती महत्त्वाचा आहे आणि त्याचे परिणाम काय असतील, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिया आणि तुम्ही बघताय Zep Marathi. सिंधू नदी ही फक्त एक नदी नाही, तर ती प्राचीन सिंधू संस्कृतीची साक्षीदार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या मधून वाहणारी ही नदी प्राचीन काळापासून समृद्धीचा स्रोत मानली जाते. आता या नदीच्या प्रवाहातून 28 लाख तोळे सोनं सापडल्याने पाकिस्तानसाठी आर्थिक विकासाची नवीन आशा निर्माण झाली आहे. पाकिस्तानचे माजी खाण मंत्री इब्राहिम हसन मुराद यांच्या माहितीनुसार पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील अटक जिल्ह्याजवळ सिंधू नदीच्या 32 किमी परिसरात 28 लाख तोळे सोनं आढळलं आहे. त्याची किंमत जवळपास 80 अब्ज पाकिस्तानी रुपये इतकी आहे. हे संशोधन पाकिस्तानच्या भूगर्भीय सर्वेक्षण संस्थेने केलं असून या साठ्यातील सोनं खाणकामासाठी योग्य असल्याचंही स्पष्ट झालंय. अडचणीच्या काळात सोनं नेहमीच मौल्यवान ठरतं. भारताकडे 876 टन सोन्याचा साठा आहे, तर पाकिस्तानकडे सध्या 64.72 टन सोनं आहे. मात्र या नव्या साठ्यामुळे पाकिस्तानला मोठा फायदा होऊ शकतो. पाकिस्तानची अर्थव्यवस्था रोख टंचाईचा सामना करत असताना जागतिक बँकेने अलीकडेच अंदाज व्यक्त केला की 2024च्या आर्थिक वर्षात विकास दर हा 2.5 पर्यंत पोहोचला. मात्र ही प्रगती गरिबी कमी करण्यासाठी पुरेशी नाही. सिंधू नदीत सापडलेलं हे सोनं पाकिस्तानच्या नैसर्गिक संसाधनांचा मोठा पुरावा आहे. या शोधासाठी 127 ठिकाणांचे सखोल नमुने घेतले गेले, ज्यातून आर्थिक पुनरुज्जीवनासाठी नवीन दिशा मिळू शकते. तज्ज्ञांच्या मते योग्य नियोजन केलं तर या साठ्यांमुळे स्थानिक रोजगार निर्मिती होईल आणि अर्थव्यवस्था देखील सुधारेल. सोन्याच्या या साठ्यांची बातमी कळताच स्थानिक लोकांनी नदीत खाणकाम सुरू केलंय. मात्र बेकायदेशीर खाणकाम थांबवण्यासाठी पाकिस्तान सरकारने कलम 144 लागू केलंय. या उत्खननाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून सुरळीत करणं गरजेचं आहे. सरकारने पारदर्शकता आणि पर्यावरणपूरक धोरण राबवलं तर हा सोन्याचा साठा आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाचा घटक ठरेल. जागतिक पातळीवर सोन्याचा साठा मोठ्या अर्थव्यवस्थांसाठी आर्थिक स्थैर्याचं प्रतीक असतो. पाकिस्तानमधील हा शोध त्याच्या आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी एक सुवर्ण संधी ठरू शकते. मात्र या संधीला यशस्वी करण्यासाठी सरकारने योग्य पावलं उचलणं आवश्यक आहे, असं तज्ज्ञांचं मत आहे. सिंधू नदीतील हे सोनं पाकिस्तानसाठी एक मोठा आर्थिक दिलासा बनू शकतो, पण या सुवर्ण संधीला वास्तवात उतरवण्यासाठी कठोर मेहनत, पारदर्शकता आणि दीर्घकालीन नियोजनाची गरज आहे.
तर पाकिस्तानला या शोधाचा किती लाभ होईल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, हा सोन्याचा साठा पाकिस्तानच्या आर्थिक परिस्थितीला कितपत बदलू शकेल? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि हो, अशाच नवीन व्हिडिओसाठी झेप मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.